मी प्राध्यापक सुनील नानासाहेब करपे, विचारधन पुष्पातील हे नवं पुष्प. अनेक पुष्प आपण गुंफत असतो पा, त्यामुळे एक छोटासा गजरा तयार होतो आणि तो गजरा मग आपण आपल्या केसामध्ये माळतो आणि मग ते एक छानसं असं रूप दिसतं. विचारांमध्ये पण असंच आहे. माणसाला जीवन जगण्यासाठी अनेक विचार अभ्यासावे लागतात, त्यातून जे आवडेल ते निवडावे लागतात. आपल्या आयुष्यात अनेक व्यक्ती असतात, सगळेच का आपले मित्र होतात? नाही. तसेच सगळेच विचार का आपल्याला पटतात? नाही. तसं जीवन श्रद्धा, जीवन आणि त्यावर असणारी श्रद्धा, म्हणजे मी saiwani करत असल्यामुळे श्रद्धा आणि सबुरी ह्या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. गुरुदेव रवींद्रनाथ टागोर हे माझे आदर्श आहेत. गुरुदेवांना आदर्श मानण्याचं पहिलं आणि अतिशय महत्वाचं कारण, ज्या माणसाला आयुष्यभर एकही दिवस शाळेत जाता आलं नाही त्या माणसाने लिहिलेलं जनगण म्हटल्याशिवाय एकही शाळा या भारतात सुरू होत नाही. एवढा मोठा माणूस आपल्या जीवनामध्ये कर्तृत्व शाळेत न जाताही करू शकतो. म्हणजे जीवनामध्ये अनेक असे मंडळी आहेत की जे शाळेत गेले नाहीत पण समाजाचे शिक्षक झाले, समाजाचे आदर्श असे व्यक्तिमत्व झाले. अब्राहम लिंकन 12 महिने सुद्धा पूर्ण शाळा शिकले नाही, पण अमेरिकेचा सर्वात यशस्वी राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांची कीर्ती झाली. अलीकडच्या काळात तुम्हाला सांगायचं असेल तर जीवनावर श्रद्धा असेल तर काय होतं याचं एक उत्तम उदाहरण द्यायचं असेल तर मार्क झुकेरबर्ग, जो शाळेमधून काढून टाकण्यात आलं होतं, आणि बिल गेट्स, ही मोठी मोठी माणसं शाळेत गेली का? धीरूभाई अंबानी शाळा किती शिकले? हाही प्रश्न आपल्याला अनेकांना पडतो. जीवनावर श्रद्धा म्हणजे काय हो? आपल्या जीवनाला जर आपल्याला सार्थकतेचं आर्जव आणायचं असेल तर जीवनावर आणि आपल्या तत्वांवर माणसाची श्रद्धा असली पाहिजे. रवींद्रनाथ टागोर यांच्या जीवनाबद्दल बघण्याचा दृष्टिकोन फार चांगला होता. ते मनाने कवी होते, ते विचाराने निर्मळ होते आणि म्हणून पहाटेच्या काळोखात ज्याला प्रकाशाची चाहूल लागते व ज्यांच्या कंठातून गाणे बाहेर पडते असा एक पक्षी म्हणजे आपली जीवन श्रद्धा. ज्यांच्या जीवनात श्रद्धा असते ते प्रतिकूल परिस्थितीतही उज्ज्वल भविष्याचे स्वप्न पाहतात. शास्त्रीय संशोधक शेकडो प्रयोग करतात. म्हणजे तुम्ही सर्वांनी वाचलंय की एडिसननी 1000 प्रयोग केले तेव्हा कुठेतरी एडिसनला शोध लागला. म्हणजे 999 प्रयोग फेल गेले का? नाही. त्यांनी केलेला तो प्रयत्न होता. त्यातले अनेक फसतात, उरलेले वाया जातात, म्हणून ते काय निराश होतात का? आपला ध्यास ते सोडत नाही. जोपर्यंत आपल्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी माझ्या ध्यासासाठी कटिबद्ध आहे हे जोपर्यंत माणूस ठरवत नाही तोपर्यंत त्याच्या हातून नोबेल किंवा जागतिक कीर्तीचं काम घडत नाही.
आपल्या निष्फळ प्रयत्नांना येणारी फळे आणि त्यांची दूरदृष्टीला त्यांना दिसत असते, म्हणून ते धडपड चालू असते. खरं तर ते धडपडत नसतात, तर ते आपल्या जीवनाच्या दृष्टीने, यशाच्या दृष्टीने एक एक पाऊल चढत असतात. शिल्पकाराला निराकार पाषाणाच्या मूर्तीत सुद्धा पहा एक छान मूर्ती दिसते, कारण त्याची तशी बघण्याची दृष्टी असते. ही कला त्याला अभिजात असते आणि त्याची अभिव्यक्ती त्या मूर्तीतून प्रगट होत असते. जगात इतिहासातील अनेक मोठी माणसे स्वप्नात रमणारी होती, म्हणजे त्यांनी स्वप्न पाहिलं, ते स्वप्न त्यांनी पूर्ण करण्यासाठी स्वतःला झोकून दिलं. साकार सचेतन करू पाहणारी म्हणजे किती मोठी माणसं झाली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. टिळकांनी सिंहगर्जना केली, स्वप्नच होतं की दुसरं काय? शिवछत्रपतींना स्वराज्याची स्वप्ने पाहिली होती. सावरकरांनी, टिळकांनी, गांधीजींनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं. लुई पाश्चर, मेरी क्युरी यांनी, शास्त्रज्ञांनी आयुष्यभर आपली अशी स्वप्न पाहिली आणि ती पूर्ण करण्यासाठी आयुष्य झोकून दिलं. स्वपूर्ण अमूर्त आकांक्षाचे प्रगटीकरण म्हणजे जीवन रहस्य होय. श्रद्धा ही दिशादर्शक आणि स्फूर्तिदायक असते. म्हणजे कुठल्याही माणसाने आपली श्रद्धा ही अतिशय चाखून, अतिशय डोळे उघडे ठेवून तपासून घ्यावी. आपल्या कर्तृत्वाची मानसिकता प्रतिमा म्हणजे श्रद्धा. आरंभी ती अमूर्त असते, पण नंतर ती मूर्त स्वरूपात येते. म्हणजे आज जर आपल्या देशाचे पंतप्रधान आपण पाहिले तर त्यांची भारत मातेबद्दलची, भारताबद्दलची, देशाबद्दलची, राष्ट्राबद्दलची, राज्याबद्दलची, आपल्या माणसाबद्दलची, भारतीय माणसाबद्दलची, परदेशामध्ये स्थायिक झालेल्या भारतीय माणसांना प्रोत्साहित करून आपल्या देशासाठी काहीतरी करून घेण्याची जी त्यांची स्वप्न आहेत ती अनेक वर्षाचं त्यांचं तपश्चर्या आहे. म्हणजे श्रद्धा ही दिशादर्शक आणि स्फूर्तिदायक असते. ती कधीही माणसाला अतिशय अनाथ आणि निरागस माणूस सुद्धा स्वप्न पाहू शकतो. श्रद्धेमुळे व्यक्तिमत्व आपले सुधारते. निसर्गदत्त देणगीला जर आपण पॉलिश केला ना, साधना केली ना, माणूस यशस्वी झाला म्हणून समजा. प्रगटीकरणाची अनिमिक हुरूर म्हणजे श्रद्धा. उद्या जे घडू शकेल ते आपण कसे पाहू शकतो याचा विचार करणे म्हणजे श्रद्धा. श्रद्धेशिवाय जीवनाला अर्थ आणि गती प्राप्त होत नाही. म्हणून श्रद्धा ही स्फूर्ती असते, प्रेरणा असते. माझ्या संस्थेचं नाव आहे स्पिरिट ऑफ लाईफ. जीवनाचं स्पिरिट म्हणजे श्रद्धा. चैतन्याची ती मूर्ती असते, तिचा तो गाभारा असतो. मंडप आणि शिखर यांची ती रचना असते. श्रद्धा म्हणजे काय? ज्ञानदेव रचिला पाया तुका झाला रे कळस म्हणजे श्रद्धा. पूर्णत्व म्हणजे श्रद्धा. श्रद्धा म्हणजे जीवन आणि श्रद्धा नसेल तर जीवन ओस पडेल. म्हणून स्वामी विवेकानंद म्हणत होते पहा, जगाचा इतिहास म्हणजे मोजक्या श्रद्धावंताची जीवनकथा आहे.
म्हणजे मला 100 तरुण द्या, मी माझा देश बदलतो, एवढा मोठा श्रद्धाच होती ना ती. अरे 40 मावळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचं तोरण उभं करण्याची श्रद्धा. सुरुवातीच्या काळामध्ये सुरू झालेली गंगा नदीचं गोमुख जर आपण पाहिलं तर छोटंसं पात्र आहे, अतिशय छोटं आहे, पण नंतर त्याचं रूपांतर जेव्हा भव्य पात्रात होतं तेव्हा गंगेचं रूप आपल्याला कळतं. म्हणजे श्रद्धा सुरुवातीला हळूहळू सुरू होते. कर्मवीर अण्णांनी सुरुवातीला मुलांसाठी वसतिगृह काढली, नंतर शिक्षण संस्था सुरू झाली, आज तिच्या हजारो शाळा झाल्या. कशामुळे शक्य होतं? श्रद्धा होती. तुम्ही तुमच्या कामावर श्रद्धा ठेवा, तुमच्या व्यवसायावर श्रद्धा ठेवा, एक दिवस आपण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि श्रद्धा आणि जीवन आणि जीवन आणि श्रद्धा, जोपर्यंत माणसाला सांगावं लागतं की मी काय काम करतो, स्वतःची ओळख ज्याला स्वतः करून द्यावी लागते, तोपर्यंत त्यांनी समजायचं की अजूनही त्याच्या आयुष्यातला तो क्षण आलेला नाही जो त्याला मिळवायचा. मग कुठेही जा, अमिताभची अभिनयावर श्रद्धा, सचिनची क्रिकेटवर श्रद्धा. भारतामध्ये अनेक श्रद्धावान माणसं झाली, पण ती श्रद्धावान माणसं कशी घडली? कारण त्यांचं घडण आचरण फार कमी वयात त्यांनी ठरवलं त्यांना काय करायचंय. म्हणून श्रद्धा आणि सबुरी ठेवा, यशस्वी व्हा. आजच्या पुरतं एवढं खूप झालं. जय हिंद.
Please share and like this video and subscribe our YouTube channel.